हॅलो एव्हरीवन, सुप्रीम कोर्टाचे जस्टिस जस्टिस भूषण रामकृष्ण गवई हे दिनांक 14 मे 2025 रोजी देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणजेच चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून शपथ ग्रहण करणार आहेत. सध्याचे चीफ जस्टिस जस्टिस संजीव खन्ना हे दिनांक 13 मे 2025ला रिटायर होणार आहेत, सेवानिवृत्त होणार आहेत ॲज अ चीफ जस्टिस म्हणून. आणि त्यांनी आज म्हणजेच 16 एप्रिल 2025 रोजी जस्टिस भूषण रामकृष्ण गवई यांची लॉ मिनिस्ट्रीकडे शिफारस केलेली आहे, रिकमेंडेशन केलेलं आहे चीफ जस्टिस म्हणून भूषण रामकृष्ण गवई यांच्या नावाचं. त्यामुळं 14 मे 2025ला भूषण रामकृष्ण गवई म्हणजेच BR Gavai justice हे देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे 52वे चीफ जस्टिस म्हणून शपथ ग्रहण करतील. आणि दिनांक 23 नोव्हेंबर 2025 या दिवशी ते ॲज अ जस्टिस म्हणून रिटायर होतील. म्हणजेच त्यांचा हा जो कार्यकाळ आहे ॲज अ चीफ जस्टिस म्हणून तो जवळपास 7 महिन्याचा असणार आहे. जस्टिस भूषण रामकृष्ण गवई हे मूळचे अमरावतीचे राहणारे आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील न्यायमूर्तींना चीफ जस्टिस पदाचा मान मिळत आहे. आणि ऑनरेबल जस्टिस BR Gavai सरांनी देशातील खूप गाजलेल्या आणि खूप महत्त्वाच्या केसेसमध्ये वन ऑफ the जज म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. ते खूप महत्त्वाच्या लँडमार्क केसेसमध्ये कॉन्स्टिट्यूशन बेंचमध्ये त्यांचा समावेश होता आणि आज घडीला ते सिनियर मोस्ट जज आहेत सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचे. त्यामुळंच सध्याचे जे चीफ जस्टिस आहेत, सरन्यायाधीश आहेत संजीव खन्ना यांनी त्यांचे सक्सेसर म्हणून BR Gavai सरांचं नाव जे आहे ते रिकमेंड केलेलं आहे ॲज अ चीफ जस्टिस म्हणून, 52nd Chief Justice of India म्हणून. Thank you so much.